We can show them the classroom. Travel to the rural area. So we have this classroom in any part of the rural area and can connect it to the best of the schools around. So you do have the NDLLM offline version also, yes.
Yeah, we do the NDLM offline version.
But anybody onto it's.
Who is going to explain the entire thing to
NASSCOM, we have it. No, again, it's a combination of refurbishment, putting the
Digitally literate नाही आहे, त्यांना जर मोबाईल कम्प्युटर चालवता येत नाही तर त्यांना जगणं मुश्किल होईल, त्यांना नोकरी मिळणं मुश्किल होईल, ते रेसमध्ये मागे राहतील आणि पुढे जाऊ नाही शकणार. तर यासाठी हा सगळा उपक्रम भारत शासनाने घेतला आहे की डिजिटल लिटरसी प्रत्येक घरातला एक मनुष्य तरी डिजिटल लिटरेट पाहिजे, म्हणजे तो बाकी जणांना पण सगळं शिकवेल आणि लाभ घेऊ शकेल. डिजिटल लिटरेट फक्त कम्प्युटर कसं चालवायचं नाही आहे, पण त्याचा उपयोग कसा, तर तो कुठेही कधीही हरवणार नाही आणि जगातनं कोणत्याही कोपऱ्यातनं तुम्ही ते घेऊ शकतात. तर टेक्नॉलॉजी इतकी जी पुढे वाढली आहे त्याचा उपयोग तुम्ही तेव्हाच घेऊ शकतील जेव्हा तुम्ही पूर्णपणे लिटरेट राहतील.
National Digital Literacy Mission, which NASSCOM Foundation partners nationally. This is a significant initiative because in Pune itself, we plan to have municipal schools, standalone centers, buses and containers like this be part of this revolution. Every citizen in Pune will get an opportunity to become digitally literate, and we are truly excited about that.
National digital literacy mission के अंतर्गत देश का जो सबसे बड़ा उपक्रम है सभी लोगों को डिजिटली साक्षर करने का, तो उसमें पुणे महानगर पालिका की तरफ से हम लोगों ने ध्येय रखा है कि 2020 तक पुणे में सभी फैमिलीज़ में से कम से कम एक व्यक्ति डिजिटली साक्षर हमें करना है. चैलेंज है, पर पुणे हमेशा से एक प्रोग्रेसिव सिटी रहा है और इसमें हम लोग विश्वास है हमारा कि हम लोग सक्सेसफुल होंगे. ये करने के लिए बहुत मेहनत लगेगी. उसमें हमने जो प्लान्स बनाए हैं वो काफ़ी डिटेल्ड हैं. अगले 3 वर्षों में हम लोग 100 डिजिटल लिटरेसी सेंटर्स इस शहर में बना रहे हैं. महापालिका की तरफ से इस साल 30 सेंटर स्थापित किए जा रहे हैं. पुणे सिटी कनेक्ट, नॅसकॉम फाउंडेशन, HP computers, अनेक जो डिजिटल कंपनीज़ हैं जो पुणे में उपस्थित हैं, उन लोगों का मदद इसमें हमने प्राप्त हो रहा है. और मुझे विश्वास है कि हमारे जो प्रयत्न है इसमें हम लोग 3 साल के अंदर पुणे को पूरी तरह से डिजिटली साक्षर करने में, क्योंकि मेरा विश्वास है कि डिजिटल साक्षरता का सबसे बड़ा फ़ायदा अगर किसी वर्ग को होता है तो उस समाज को होता है जहाँ पे लो इनकम कैटेगरीज हैं, जहाँ पे झोपड़पट्टी में रहने वाले लोग हैं, जिसके कारण से इसका जो एक्चुअल जो फ़ायदा है या ई-कॉमर्स बोलो या जो इन्फॉर्मेशन इससे प्राप्त होती है उनको होना है. और इससे हम लोग खास करके बच्चों पे हम लोग फोकस कर रहे हैं, जिससे कि अगली शहरामध्ये जवळपास 40 लाखाची लोकसंख्या आणि आजच्या घडीला 3 लाख कुटुंब असे असतील जे झोपडपट्ट्यामध्ये आहेत, जे सोशली काही लो इन्कम कॅटेगरीजमध्ये आहेत, ज्यांना कुठल्याही त्या कुटुंबाच्या मेंबरला डिजिटल लिटरसी नसेल, अशा माणसांना डिजिटली लिटरेट करायचं. कारण शेवटी डिजिटल लिटरसी का संगणक साक्षरतेचा सर्वात जास्त फायदा जर कुठल्याही वर्गाला होणार आहे तर ते ह्या वर्गाला होणार आहे. त्यामुळे त्यांना ह्या 3 लाख फॅमिलीजपर्यंत जर आपल्याला डिजिटल लिटरसी घेऊन जायची असेल तर मुलांपासून सिनियर सिटीजन्सपर्यंत प्रत्येकानं आपल्याला डिजिटल लिटरसीमध्ये आणावं लागणार आहे. आणि यासाठी आपण पुढच्या 3 वर्षामध्ये महापालिकेच्या प्रयत्नाने, पुणे सिटी कनेक्ट, नॅसकॉमच्या प्रयत्नाने 100 डिजिटल लिटरसी सेंटर्स उघडण्याचा मानस केलेला आहे. तुम्हाला आनंद होईल हे ऐकून की जवळपास 25 सेंटर्स ऑलरेडी कार्यान्वित झालेले आहे. यावर्षी आपण 30 सेंटर्स नवीन कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे ह्या वर्षअखेरपर्यंत 50च्या वर ही संख्या जाईल आणि येत्या 2 वर्षामध्ये उर्वरित 50 करून आपण 100 सेंटर सुरू करणार. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आज आपण एक कंटेनर स्कूल म्हणून सुरू करतोय.